सर्व संपुनी राहते आई तुझे नाते, आई तुझे नाते.
हो, माईक पाहिजे होतं ना आपल्या
बेटा गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है.
हम्म. हाँ.
माहित आहे.
माँ तो भिकारन हो या वो तवायफ, माँ तो माँ होती है.
माँ होती है.
वाह वाह, क्या बात.
माँ तो माँ होती है. चुकलं तुझं बाळ आई,
हाँ हाँ, क्या बात.
अग चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझी आई ग, तू ये ना माझी आई ग. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना मा
नऊ मै नऊ महिन्याचा गोळा तू ग पोटी वागविला, पोटी वागविला.
वागविला, वागविला.
नऊ महिन्याचा गोळा तू ग पोटी वागविला, आई पोटी वागविला,
पोटी वागविला आई वागविला.
पोटी हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला,
नेत्राचा दिवा केला, नेत्राचा दिवा केला.
अग आई विना माया, अग आई विना माया या जगामध्ये नाही ग, ह्या विश्वामध्ये नाही ग. ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, तू ये ना माझी आई ग.
माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला,
सांगू मी कुणाला, मी सांगू मी कुणाला.
अग सांगून गेली पडलो उन्हाला, आई पडलो उन्हाला,
उन्हाला पडलो उन्हाला.
ज्या लेकराची आई जन्मतच निघून जाते त्याला पाहणारं कोणी नसतं, येणारे जाणारे पाहत राहतात, हे करत राहतात, पण त्याच्याकडे कोणी पाहणारं नसतं. जन्मता ज्याची आई निघून गेली त्याला खरं आईचं महत्त्व कळतं. ज्यांची आई जिवंत त्यांना त्याच्या आईचं महत्त्व कळत नाही. म्हणून कवीने या याच्यामध्ये या गीतात सादर केलेलं आहे. हो किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो उन्हाला, आई पडलो उन्हाला. आठवण येता तुझी आई ग ये माझे माई ये ना आठवण येता तुझी रडतो धाई धाई ग, रडतो धाई धाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना
आई ग,
तू ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई.
ग आई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी,
साठी, तुझ्या बाळासाठी.
तरसून गेलो मी, तरसून गेलो मी ग तुझ्या भेटीसाठी, तरसून ग तुझं रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी,
गेलो मी तुझ्या साठी आई रूप पाहण्यासाठी.
अग चंदन तुझ आई ग आई, चंदन हे बाळ तुझ अंतरात राही ग, अंतरात राही ग, ये ना माझी आई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग,
तू ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे.
चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे ये ना माझे आई ग, तू ये आई ग, आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना
माझे आई ग.
चुकलं जरा माफ करा तसं, कारण काय लय.